Lokseva Pratisthan संचलित pashan येथील Lokseva ई-स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या pre primary विभाग आणि शाळेच्या इरा किनेस्थेटिक daycare च्या विद्यार्थ्यांसाठी पावसाळी पिकनिकचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांचे पालकही या पिकनिकला त्यांच्यासोबत आले होते. विद्यार्थ्यांची ही पिकनिक mulshi तालुक्यातील hadashi या पर्यटन स्थळी गेली होती. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध संत व देवदेवतांबद्दल माहिती देणाऱ्या पौराणिक देखाव्यांना भेटी दिल्या. इथं त्यांना संत परंपरा व देवदेवतांबद्दल माहिती मिळाली. संत दर्शनाबरोबरच विद्यार्थ्यांनी पालकांसह पावसाचाही आनंद घेतला. hadashi येथील मंदिराला भेट दिली. सध्या पंढरपूरच्या दिशेनं वारकरी निघाले आहेत. wari चा उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे या पिकनिकचा शेवट देखील vitthal vitthal या गाण्यावर नृत्य करीत झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक प्राध्यापक नरहरी पाटील व शाळेचे प्राचार्य पी शॉफिमॉन यांच्या मार्गदर्शनाखाली ही पिकनिक झाली. pre primary विभागाच्या प्रमुख नेहा अभ्यंकर यांची ही संकल्पना होती आणि या पिकनिकच्या यशस्वी संयोजनासाठी pre primary विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचं विशेष सहकार्य लाभलं.